अपेक्षित कामगिरी त्यांना करता आली नाही.
मोठी बातमी समोर येते. मुंबईतून वॉर्ड क्रमांक 150 मधून वैशाली शेंडकर या विजयी झालेल्या आहेत. काँग्रेसच्या उमेदवार आहेत वैशाली शेंडकर. काँग्रेसने मुंबईत आणखी एक खातं उघडलेलं आहे. वॉर्ड क्रमांक 150 मधून वैशाली शेंडकर या विजयी उमेदवार ठरलेल्या आहेत. काँग्रेसच्या बाबतीत ही दिलासादायक बातमी म्हणावी लागेल, कारण काँग्रेसनं आणखी एक खातं उघडलेलं आहे. वैशाली शेंडकर या विजयी उमेदवार ठरलेल्या आहेत. मुंबईत खरं तर काँग्रेसने कोणत्याही प्रकारची सभा घेतली नाही, प्रचार तितकासा झाला नाही. काँग्रेसचे काही उमेदवार विजयी होत आहेत. आपण पाहतोय वॉर्ड क्रमांक 150चा उमेदवार विजय झाला आहे. वॉर्ड क्रमांक 188 मधून हर्षला मोरे या देखील आघाडीवर आहेत. ठाकरे सेनेच्या या उमेदवार आहेत हर्षला मोरे या ठाकरे सेनेच्या उमेदवार मुंबईत वॉर्ड क्रमांक 188 मधून आघाडीवर आहेत.
ठाण्यात एकनाथ शिंदेना धक्का आहे. बघा ठाण्यात काय घडतंय. ठाण्याचे माजी महापौर अशोक वैती यांचा पराभव झालेला आहे. गणेश खुसपे ठाकरे सेनेचे जे उमेदवार आहेत ते तिथं विजयी झालेले आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदेना हा धक्का आहे. अशोक वैती यांचा पराभव झालेला आहे. अशोक वैती हे ठाण्याचे माजी मेयर आहेत, एकनाथ शिंदेचे निकटवर्ती आहेत आणि त्यांचाच पराभव झाला आहे, त्यामुळे शिंदेंसाठी हा मोठा धक्का आहे. बघा वसईकडे आपण पुन्हा एकदा वळूया. 24 उमेदवार भाजपचे आघाडीवर आहेत. शिंदे सेनेला मात्र तिथं खातंही खोलता आलेलं नाहीये. अजित पवारांची राष्ट्रवादी 0 आहे, मशाल म्हणजेच ठाकरे सेना 0 आहे, मनसे 0 आहे, काँग्रेस देखील 0 आहे. म्हणजे फक्त वसईमध्ये डंका कुणाचा आहे तर बवियाचा, बहुजन विकास आघाडी जी हितेंद्र ठाकूर यांचा पक्ष आहे. तब्बल 63 ठिकाणी बवियाचे उमेदवार आघाडीवर आहेत, त्या खालोखाल भाजपचे 24. खरं तर ही महापालिका ताब्यात घेण्यासाठी व्यूहरचना आखली होती भाजपनं, रणनीती केली होती, मात्र सगळे नेते एकत्र आले होते भाजपचे, मात्र बवियाला ते हरू शकले नाहीत.
अकोल्यात
अकोला ही महापालिका देखील भाजपच्या ताब्यात जाईल अशी शक्यता आहे. बघा अकोल्याचं चित्र काय आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी 2 ठिकाणी उमेदवार आघाडीवर आहेत, ठाकरे सेना 5, मनसे 0, काँग्रेस 13, शरद पवारांची राष्ट्रवादी 1, 9 ठिकाणी इतर, पण सर्वाधिक उमेदवार.